आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. दिल्ली मद्य धोरण प्रकरणी काळा पैसा वैध करण्याच्या प्रकरणात सर्वोच्च न्यायालयानं मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना अंतरिम जामीन मंजूर केला आहे. ईडीनं केलेल्या अटकेच्या विरोधातील केजरीवाल यांची याचिका वरच्या पीठाकडे सोपवण्याचा निर्णय न्यायालयानं दिलाय. दरम्यान मद्यधोरण प्रकरणी भ्रष्टाचाराच्या आरोपात केजरीवाल सध्या तुरुंगातच राहणार आहे. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांना प्रकृती बिघडल्यामुळे काल दिल्लीतल्या एम्स रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. त्यांची प्रकृती आता स्थिर असल्याचं सांगण्यात आलं आहे. माजी अग्निवीरांसाठी केंद्रीय सुरक्षा दलांच्या भरती प्रक्रियेत दहा टक्के आरक्षण लागू करण्याचा निर्णय केंद्र सरकारनं घेतला आहे. यामध्ये सीमा सुरक्षा दल, केंद्रीय राखीव पोलीस दल, केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दल आणि सशस्त्र सीमा बल या केंद्रीय सुरक्षा दलांचा समावेश आहे. माजी अग्निवीरांना वयोमर्यादेच्या अटीमध्ये देखील सवलत मिळेल. तसंच त्यांच्यासाठी कोणतीही शारीरिक क्षमता चाचणी होणार नाही. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या राष्ट्रसेविका समितीची अखिल भारतीय कार्यकारिणी प्रतिनिधींची बैठक आजपासून नागपुरातील रेशीमबाग इथल्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या स्मृती मंदिरात आयोजित करण्यात आली आहे. चौदा जुलैपर्यंत होत असलेल्या या बैठकीत पस्तीस प्रांतातील चारशे प्रतिनिधी सहभागी झाले आहे. राष्ट्रसेविका समितीच्या मुख्य संचालिका शांताक्का आणि मुख्य कार्यकारी सीता गायत्री अन्नदानम या बैठकीत मार्गदर्शन करणार आहे. या बैठकीत देवी अहिल्याबाई होळकर यांच्या त्रयशताब्दी जयंतीनिमित्त ठिकठिकाणी कार्यक्रमांचं आयोजन करण्याच्या नियोजनासोबतच समितीच्या कार्याचा विस्तार आणि बळकटीकरण करण्याबाबत व्यापक चर्चा होणार आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ शताब्दी कृती आराखड्याचाही विचार या महत्त्वाच्या बैठकीत केला जाणार आहे. रविवार दिनांक चौदा जुलै रोजी नागपूरच्या प्रसिद्ध सीताबर्डी किल्ल्याला नागरिकांना भेट देता येणार आहे. ओळख पुरावा सादर करून सकाळी नऊ ते दुपारी चार या वेळेत रेल्वे स्थानकासमोर आर्मी भरती ऑफिस गेटकडून किल्ल्यात प्रवेश देण्यात येईल. विदर्भाच्या पूर्व भागात नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये आज वादळी पर्जन्यमान राहण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. दरम्यान नागपुरात आज सकाळपासून अधूनमधून ढगाळ वातावरण असल्यामुळे उकाड्यात प्रचंड वाढ झाली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.